तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता वसुआत्या आणि रम्या खूपच खुश होतात. आता मात्र त्या पियूकडे पाहत असतात आणि आता वसुआत्या मनात म्हणते की बळीचा बकरा आमंत्रणाची पत्रिका घेऊन स्वतःच आला, म्हणून आता दोघी एकमेकींकडे बघून हसतात. त्यानंतर आता इकडे काव्या पार्थला म्हणत असते की मी जर आता महिन्यापासून काउन्सिलिंगच्या टीचिंगला जर नाही गेले तर मात्र त्या शिक्षकांना, त्या टीचरला काय वाटेल बरं? त्यावर आता लगेच हा पार्थ विचारतो की तुम्हाला पुढच्या महिन्यापासून काउन्सिलरला का जायचं नाही? त्यावर आता काव्या ही प्रेमाने पाहत असते आणि रोमॅन्टिक पाहत ती आता मनात म्हणत असते की कारण आता मला हे लग्न हवं आहे. त्यानंतर मात्र आता रम्या ही वसुआत्याला विचारते की ते गिफ्ट्स आणि ते फोटो वगैरे आहे ते सगळं काही व्यवस्थित ठेवलेलं आहे ना? तेव्हा मात्र वसुआत्या म्हणते की हो, ते सगळं काही बॅगमध्ये मी ठेवलेलं आहे, तू नको काळजी करू. आणि तेवढ्यात आता घरातील मोलकरीण आहे ते सर्व सामान ती बाहेर काढते, ती बॅग वगैरे, आणि त्या बॅगला मात्र स्टूलचा धक्का लागल्यामुळे बॅग आता जिन्यावरून खाली पडत खाली येते आणि ती बॅग फुटून जिन्यावरून खाली येऊन ती आता हॉलमध्ये पडते आणि फुटलेली असते. आता मालिनी तिथे फोनवर बोलत असते. मालिनी मात्र फोनवर बोलत असताना त्या बॅगमधून आता ते फोटो असे बाहेर आलेले असतात. तर मित्रांनो, आता पुढे नक्की काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.